त्याच्या छाताडाचा ऐकून प्रताप शंभूचा पोवाडा गातो मर्दाचा.
पवाडा गातो मर्दाचा हार जी जी, पवाडा गातो मर्दाचा हार जी जी.
नीट ऐका. औरंगजेब कापे थरथरा तू भंगून पुरा, औरंगजेब कापे थरथरा तू भंगून पुरा, ठोका चुके त्याच्या छाताडाचा.
ठोका चुके त्याच्या छाताडाचा, ठोका चुके त्याच्या छाताडाचा.
ऐकून प्रताप शंभूचा पोवाडा गातो मर्दाचा.
पवाडा गातो मर्दाचा हाजी, पवाडा गातो मर्दाचा हाजी.
अरे ज्यावेळी शंभू राजांनी हे सगळं हातामध्ये घेतलं त्यावेळी महाराष्ट्राची परिस्थिती काय होती? सगळीकडे फंद फितुरी सुरू होती आणि त्याच्यामध्ये स्वकीय सुद्धा होते बर का. त्यात कोण कोण होत? त्यात बाजी घोरपडे, बाजी मोहिते खंडागळे, सावंत देसाई खोपडे. त्यात बाजी घोरपडे, बाजी मोहिते खंडागळे, सावंत देसाई खोपडे, सुबेट बीर आणि पांढरे चोर होते सारेच्या सारे, परक्यांचे पाय चपणारे, स्वकीयांना दगा देणारे देणारे हो निंबाळकर जाधव आणि मोरे.
दे दे हर हर बोले दे दे.
आणि अशा परिस्थितीमध्ये अशा परिस्थितीमध्ये काय झालं? आला आला शंभू राजा आला, आला आला शंभू राजा आला,
हा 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 हा.
आला आला शंभू राजा आला. येसुबाईला दिला आणि योग्य समय आला. मराठ्यांनो करा रे जय जयकार.
मराठ्यानो करा रे जय जयकार, मराठ्यानो करा रे जय जयकार,
छत्रपती संभाजी महाराज की. आला आला शंभू राजा आला, आला आला शंभू राजा आला, योग्य समय आला. मराठ्यांनो करा रे जय जयकार.
मराठ्यानो करा रे जय जयकार, मराठ्यानो करा रे जय जयकार.
धन्य त्या मातेचे उपकार, धन्य त्या आईचे उपकार, नाही रे नाही आपल्या छान फिटणार जिरहाजी.
फिटणार जे जे, नाही नाही फिटणार जे.
शाहिरानं साजा चढविला, शाहिरानं साजा चढविला, चला.
वारे वा.
शाहिरानं साजा चढविला, साजा चढविला, पूर्ण चढवून शाहिरी साजाला. आज गाईल शंभू राजाला, आज गाईल शंभू राजाला. शाहीर मुकुंद गातो पवाड्याला गा.
पोवाड्याला रहा.
गातो पवाड्याला जिरहा गातो पवाड्याला जिरहा
नगर जिल्हा अकोले तालुक्याला, नगर जिल्हा अकोले तालुक्याला, अकोले तालुक्याला मुक्कामी अंबड गावाला, मुक्कामी अंबड गावाला. शाहीर मुकुंद गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला.
गातो पवाड्याला जिरहा गातो पवाड्याला जिरहा.
आणि स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार,
मावळे झाले तयार,
मावळे झाले तयार. आणि हर हर महादेव झाले.
हर महादेव झाली गर्जन, झाले अमर. वीर राम दाजे हा वीर राम दाजे हे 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 हे.
धन्यवाद शाहीर. शाहीर मुकुंद भोर यांनी
शाहीर मुकुंद मुकुंद भोर साहेब मगाशी म्हणलं त्यांनी पूर्ण चढवून शाहिरी साजाला. मुकुंद शाहिरांना या ठिकाणी सहाशे रुपये बक्षीस या ठिकाणी आलेले या पवाड्याला. धन्यवाद शाहीर. हा माहितच इथंच लावला.
शाहीर सोळा वर्षापूर्वी मुकुंदला शिकवलेलं म्हणजे सार्थक झालं.
सार्थक झालं म्हणजे आम्हाला कशाला बोलवलं असं वाटायला लागले. अकोले गावचे आपले शाहीर मर्दानी आवाज मुकुंद शाहीर यांचा काय अप्रतिम पवाडा.
धन्यवाद सर.
असं जर प्रत्येक आपल्या तरुण पिढीने जर ह्या गोष्टी घेतल्या, कशाला पाहिजे ते बँड आणि डीजे वगैरे कशाला पाहिजे रे? ढोल ताशे लेझिम संबळ हलग्या पखवाज टाळ विना कुठं गेलं सगळं आपलं हे? मंडळी जरा जागेवर या. म्हणून शाहिराने काय म्हटलेलं आहे, अंधार होत चालला एक दिवा पाहिजे या देशाला जिजाऊचा. अंधार होत चालला एक दिवा पाहिजे आणि या देशाला जिजाऊचा म्हणा शिवा पाहिजे.
शिवा पाहिजे,
या देशाला शिवाचा छावा पाहिजे. नेते झाले अफजल खान, काश्मीरचेही झाले स्मशान. शाहिस्ते खानाची बोटे तोडण्यासाठी एक युवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
शिवा पाहिजे.
मराठेही झाले यौवन भक्त, मराठेही झाले यौवन भक्त आणि मराठ्यांच्या तलवारीवर मराठ्यांचे रक्त.
आणि पुन्हा एकदा या दिल्लीच्या तख्तावरती मराठ्यांचाच दावा पाहिजे. या देशाला जिजाऊचा म्हणा, या देशाला जिजाऊचा शिवा
शिवबा पाहिजे,
शिवा पाहिजे,
पाहिजे. या देशाला जिजाऊचा,
शिवा पाहिजे,
या देशाला जिजाऊचा.
शिवा पाहिजे.
ओम नमो शारदा माता, ओम नमो शारदा माता, बुद्धी दे आता, नमन शिवनाथा. मगाशी सांगितलं नमन कानिफनाथा, नमुनी तव पदी गातो कवना,
गातो कवना, नमुने तव पदी गातो कवना.
नमुनी तव पदी गातो कवना, नमुनी तव पदी गातो कवना. शाहीर हा छत्रपतींचा दास, शाहीर शिंदे गातो पवाड्यास जी, शाहीर शिंदे गातो पवाड्यास जी, शाहीर शिंदे गातो पवाड्या. जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा शूर शंभूचा, शिवराजाचा शिवराजाचा शिवराजाचा. शौर्य सळसळले रोमा रोमा, शौर्य सळसळले रोमा रोमा, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात.
मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी.
ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना हे स्वराज्य स्थापन केलं त्याचं वंदन या ठिकाणी करतोय. हिंदवी राज्य स्थापून, हिंदवी राज्य स्थापून मोठ्या हिमतीन शूर शिवाजी राजाभिषेक समारंभ झाला.
राज्याभिषेक समारंभ, राज्याभिषेक समारंभ.
केला याचा विधी रायगड किल्ल्याचा, ऐका शिवशाहीचा इतिहास जी.
ऐक शिवशाहीचा इतिहास जी, ऐक शिवशाहीचा इतिहास जी.
मगाशी मी सांगितलं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. ज्या ज्या वेळेला धर्माला ग्लानी येते त्या त्या वेळेला असे अवतार होत असतात. या न्यायाने छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. कोण मानित नाही कोणाला, कोण मानित नाही कोणाला, देवाधिकाला, देश धर्माला, देश धर्माला, देश धर्माला, देश धर्माला.
देश धर्माला, देश धर्माला, देश धर्माला, देश धर्माला.
जुलूम जबरदस्ती अन्याय फार, जुलूम जबरदस्ती अन्याय फार, असा भूमीवर वाढता भार, देवाला घ्यावा लागतो अवतार.
देवाला घ्यावा लागतो अवतार जी, देवाला घ्यावा लागतो अवतार जी.
या न्यायाने छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. पूर्ण आख्यान सादर करायला आपल्याला वेळ नाही आणि आज शंभू जयंती आहे, त्यामुळे पिता पुत्राचं वर्णन न्यायाने केलं पाहिजे म्हणून पहिलं पित्याचं वंदन केलं. न्यायशील पुण्यशील असा गुणवंत योगीराज योगी योगीराजाधिराज महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचं गुणगान केलं. शहाजी आणि जिजाईच्या पोटी हा शिव शिव अवतार या न्यायाने झालेला आहे. आणि या शिवाजी महाराजांबरोबर तानाजी, येसाजी, फिरगोजी, बाजी, सूर्याजी यासारखे मर्द मावळे जन्माला आले.
आणि या स्वातंत्र्यासाठी देहाची कुर्बानी देऊन हे स्वातंत्र्य प्रस्थापित केलेलं आहे. स्वराज्याची स्वराज्याचं बांधून तोरण प्रथम तोरण्याला, गड किल्ले घेऊन स्वराज्याचा झेंडा फडकाला. प्रथम तोरण्याला तोरण बांधलं वयाच्या सोळाव्या वर्षी. मंडळी, सोळावं वरीस धोक्याचं असं गाणं आहे आपल्याकडे. तरुण मंडळींनी आणि पोरांनी लक्षात ठेवा, सोळावं वरीस धोक्याचं, धोक्याचं नसतं ते मोक्याचं असतं. कसं म्हणाल? स्वराज्याचं तोरण छत्रपती शिवरायांनी बांधलं सोळाव्या वर्षी. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी दिली वयाच्या सोळाव्या वर्षी. जर ज्ञानोबा रायांची ज्ञानेश्वरी जर वयाच्या सोळाव्या वर्षी जर वाचली तर आयुष्यात माणूस वाचल्याशिवाय राहत नाही. माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये पहिली ओवी लिहिलेली आहे. काय लिहिले? ओम नमोजी आत्या वेद प्रतिपात्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. आपण म्हणतो संत देव भोळे आहेत. माऊलींनी प्रथम वंदन आत्मस्वरूपाला केलेलं आहे आणि मग पुढे देवा तुची गणेशू सकल अर्थमती प्रकाश. इतकी डोळस वृत्ती असणारे आपले संत आणि ती ज्ञानेश्वरी आपण वाचायला घेतो बरोबर सोळाच्या उलट, वयाच्या एकसष्टाव्या वर्षी, बरोबर ना? मग अखंड हरिनाम सप्ते चालतात आपले. जेव्हा डोळ्याने दिसत नाही, दडणीत चालता येत नाही, काय वाचणार? म्हणून सोळावं वरीस धोक्याचं नाही म्हणायचं, काय म्हणायचं? मोक्याचं आहे. आणि त्यावेळी जागृत होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपले असे जयंती उत्सव ऐकणं गरजेचं आहे. वेळ आपल्याला थोडा आहे, आम्हाला पुढे मुंबईला पण जायचं आहे कार्यक्रमाला, म्हणून शंभू राजाचं वर्णन या ठिकाणी करायचं. तुळापुरी कैद झाला वीरा, तुळापुरी कैद झाला वीर धर्म भास्कर, खरा झुंजार खरा झुंजार खरा झुंजार.
खरा झुंजार खरा झुंजार खरा झुंजार खरा झुंजार.
बालपणी शिक्षण वाघाला, धर्मवीर हो छावा शंभूचा, टिळक देशाच्या सौभाग्याचा आणि शिपाई भगव्या झेंड्याचा. बालपणी शिक्षण वाघाला, बालपणी शिक्षण वाघाला, उभा फाडीला ठाल जाणे.
खोक्यात त्याच्या छाताडाचा.